बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला धनंजय निक्कीची हात जोडून माफी मागताना दिसणार आहे. निक्की धनंजयला म्हणते की तुम्ही जे इंट्रोडक्शन करताय माझं दुसरं नाव घेऊन ते मला अजिबात आवडत नाही आहे. त्यावर धनंजय तिची माफी मागतो. धनंजय बोलतो की मनापासून सॉरी, मला हे अंकितासुद्धा म्हणाली की हे निक्कीला आवडलेलं नाही आहे, तुला वाईट वाटलं. त्यावर निक्की म्हणते की माझं जे नाव आहे त्यावर लोक मला ओळखतात. मग धनंजय म्हणतो की माझं तसं इंटेन्शन नव्हतं, अंकिता म्हणाल्यानंतर मी तुला सॉरी बोलायला येणारच होतो आणि म्हणूनच मी तुझी हात जोडून माफी मागतो, माझा कोणताही दुसरा हेतू नव्हता असं धनंजय स्पष्टपणे निक्कीला म्हणतो. आणि मग त्यानंतर निक्की धनंजयची ही माफी स्वीकारते आणि त्याला काळजी घ्या असं म्हणते आणि तिथून निघून जाते. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा आणि अशाच अपडेटसाठी Marathi TV मीडियाला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बघत रहा बिग बॉस मराठी.